या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
बांधकाम नोंदणी केंद्रात सावळागोंधळ, खरे लाभार्थी लांब राहिले, बोगस लाभार्थींची संख्या अधिक. महाराष्ट्र शासनाच्या इमारत बांधकाम कामगार मंडळाच्या सुरू असलेल्या बांधकाम कामगार नोंदणीबाबत प्रचंड संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे. राज्य शासनानं 2014 पासून राज्यातील असंघटित बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना शासनाच्या विविध सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी बांधकाम इमारत मंडळामार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्यात. यामध्ये शैक्षणिक साहित्य, आरोग्य कल्याण, आर्थिक कल्याण, सामाजिक कल्याण, ग्रामीण आवास योजना अंतर्गत बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कुटुंबियांना व त्यांच्या पाल्यांना सवलत मिळावी यासाठी शासन आर्थिक तरतूद केली. पण या योजनेमध्ये खऱ्या लाभार्थ्यांपेक्षा बोगस लाभार्थ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. तक्रार नागरिकातून व्यक्त केली जाते. या योजनेतून एजंटगिरी मोठ्या प्रमाणात वाढल्यानं खरे लाभार्थी लांबच राहिलेत अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. जे कामगार इमारत बांधकाम क्षेत्रात काम करतच नाहीत अशांची संख्या वाढते. एजंटांकडून ठेकेदारांची आणि संबंधित अधिकारी व कामगार आयुक्तांच्या हातमिळवणी झाल्यानंतर अशी नोंद होते. याबाबत चौकशी व्हावी अशी मागणी जाणकारातून व्यक्त केली जाते. राज्य शासनाच्या वतीनं अक्कलकोट रोड, राजीवनगर इथं केंद्राची नेमणूक केली आहे. सोलापुरातील एका ऑनलाईन केंद्राची नेमणूक केल्यानं या ठिकाणी सध्या प्रचंड गर्दी होते. या ठिकाणी रोज फक्त 150 नोंदणी होत असल्यानं नागरिकांची प्रचंड प्रमाणात गर्दी होते. यामध्ये ऑनलाईन सेवामार्फत नवीन 50, जुने 50 आणि स्कॉलरशिप 50 असे एकूण 150 कुपन देण्याची सोय करण्यात आली. पण हे कुपन घेण्यासाठी लाभार्थी रात्रीपासूनच या भागात गर्दी करतात. त्यामुळे रहिवासी क्षेत्र असलेल्या या राजीवनगरमध्ये नागरिकांच्यातून प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते. नाराजीचं कारण ही वेगळंच आहे. नागरिक रात्री बेरात्री मंगळवेढा, अक्कलकोट, माढा, बार्शी, करमाळा आदी भागातून गाड्यांमधून येत असल्यानं या ठिकाणी प्रचंड वाहतुकीचा त्रास होतोय. नागरिकांच्या घरासमोरच लाभार्थी रात्रभर झोपत असल्यानं त्यांना त्रास होतोय. या व्यतिरिक्त जे खरंच लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळण्याऐवजी एजंटांमार्फत येत असलेले अनेक लाभार्थी नागरिक या ठिकाणी रात्रीपासूनच नंबर लावतात. खरे लाभार्थी लांब राहिले आणि बोगस लाभार्थी लाभ घेत आहेत अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपचे सरचिटणीस मनोज कलशेट्टी यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी मनोज कलशेट्टी, भारतीय जनता पार्टी OBC सरचिटणीस आहे. तर मी ह्या भागात राहतो आहे. ह्या भागात महाराष्ट्र इतर इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची एक ऑफिस इथे झालेली आहे. तर गेल्या 3 महिन्यापासून हे ऑफिस इथे आहे. तर नागरिकांची गर्दी अशी वाढत आहे, हे त्यांचं नियोजन शून्य काम चालू आहे. आणि ह्या भागात मग इथे बरेच परगावचे लोकसुद्धा इथं येत आहेत. हे उत्तर तहसीलचं ऑफिस आहे असताना इथे मंगळवेढा, मोहोळ, बार्शी, पंढरपूर, वैराग, उमरगा, उस्मानाबाद ह्या भागातून हे नागरिक लोक बांधकाम कामगारच्या नोंदणीसाठी येत आहेत. तर हे खरे बांधकाम कामगार आहेत का याची चौकशी व्हायला पाहिजे आणि जे कामगार आहेत त्यांना खरे न्याय मिळाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे एजंटाचा सुळसुळाट होत आहे. हे 1500 ते 2000 रुपये घेऊन लोकांना फसवून ते काहीतरी हे करून मी हे करून देतो, ते करून देतो म्हणून त्यांना इथं पाळीला थांबवायला लागलेत. आणि इथे ते रोज 150 टोकन मिळतात. एक 50 टोकन जे आहे नवीन आणि रिन्युअल म्हणून आहे ते 50 आणि स्कॉलरशिपसाठी 50 असे 150 मिळतात. तर त्यांचं नियोजन व्यवस्थित नाही आहे. तर तेही त्यांचंही सेटलमेंट चालू आहे. ते जे जे एजंट आहेत ते एजंटामार्फत त्यांनी डायरेक्ट घेऊ लागलेले आहेत आणि खऱ्या लोकांना इथं पाळीला बसावं लागतं आहे. रात्री 9ला, 10ला, 11ला येऊन बसतात. तिथल्या नागरिक लोकांना खूप त्रास होत आहे. तर माझी एक प्रशासनाला विनंती आहे, माननीय कामगार मंत्री, जिल्हाधिकारी व कामगार आयुक्त यांना विनंती आहे की याची सखोल चौकशी करावी आणि खऱ्या कामगारांना, जे कामगार आहेत बांधकाम कामगार, त्यांना न्याय मिळावा.
किती दिवसापासून चालू आहे असं?
आता हे 3 महिन्यापासून चालू आहे.
ऑफिसची वेळ काय आणि ऑफिस उघडते कधी आणि नागरिकांना सुविधा कधी मिळते?
ऑफिसची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 आहे, पण नागरिक रात्री 9 वाजताच येऊन बसतात, 9-10 वाजता परगावचे लोक. आणि आजूबाजूच्या इथं घरं वगैरे आहेत, तर इथं सगळ्यांना त्रास होत आहे. ह्यांच्या लघवीला संडासला बसायचं, त्यांना दरवाजातून उघडू देत. आता बघा ना, इथे बघा, इथे दिसतंय बघा. आता ह्या लोकांनी कसं बाहेर यायचं?
शासनाची फी किती आहे?
शासनाची फी मोफत आहे. फक्त त्याला एक असं आहे की कामगारांनी जिथं काम करतात त्या कॉन्ट्रॅक्टरकडून एक 90 दिवसाचं प्रमाणपत्र आणायचं असतं. तर ते आता कामगारच नाही ते, तर पैसे देऊन मग त्यासाठी एजंटगिरीचा सुळसुळाट चालू आहे.
एका फॉर्म किती येईल पैसे अंदाज?
1,500 ते 2,000 रुपये चालू आहे.
तुम्ही ऑफिस 9ला उघडताय म्हणता, पण सध्याच्या परिस्थितीला 11 वाजत आहेत आणि ऑफिस बंद आहे.
ऑफिस चालू होता 9ला, सकाळी मारामारी गोंधळ झाला. यांना MIDC police स्टेशनमध्ये ते ओनर जे आहेत त्यांना घेऊन गेलेले आहेत. आमचे काही नागरिक लोकही तिथे गेलेले आहेत. मी तिथे जाणार आहे आता, तुम्ही येणार आहे म्हणून मी ते तुम्हाला स्टेटमेंट देण्यासाठी मी इथे थांबलेलो आहे.
ओनरांचं नाव काय?
याशिवाय नागरिकांना प्रचंड गैरसोयींना सामोरं जावं लागत असल्यामुळं इथले नागरिक प्रचंड वैतागलेत. या भागातील नागरिक नागेश बगाडे, रमेश पाटणे, बाळू कानडे, डॉक्टर गोविंदे, सौ रणसुभे, सौ सावंत, सौ बिराजदार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या सुरू असलेल्या केंद्र हे छोट्याशा जागेत असल्यामुळं नागरिकांना त्रास होतोय. त्याची गैरसोय होऊ नये म्हणून लवकरच एक केंद्र अन्यत्र हलवण्यात येईल असं केंद्राचे प्रमुख राम बोगा यांनी सांगितलंय. महाराष्ट्र शासनाच्या इमारत बांधकाम नोंदणीमध्ये बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि कामगार आयुक्तांनी लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांच्यातून केली जाते.
हा मामा.
बोला.
माझं नाव सूर्यकांत गिनशीत मेत्रे, किसान नगर राहायला. हे रस्ता शाळेच्या मुलांना नेण्या येण्यासाठी रस्ता आहे. ह्या रस्त्यावरून हे कामगार आलेले गर्दी करतात. जरा बाजूला सरकार म्हणलं तर आम्हाला उद्धट बोलतात, बाजू सरकारला तयार नाही. ज्या तालुक्याचे लोक आहेत ते कामगार त्या तालुक्यात जायला पाहिजे, मग त्या कामगाराचं सोय होईल. हे तर ते पर तालुक्यातून इथे येऊन गोंधळ करू लागले, त्या लोकांचा सुद्धा सोय होईना. ते रात्रभर रात्री भरून आहेत इथं. त्या तालुक्यात केले की व्यवस्था त्या तालुक्यात त्यांचं काम होईल व्यवस्थित, एवढंच माझं सांगणं आहे.
सांग, कुठं आला तुम्ही मावशी?
बोला.
आम्ही पहाटे 3 वाजता इथं आलेलो आहोत.
कुठनं आलो?
मी इथून सोलापूरमधूनच आले, पण इथं गर्दी एवढी आहे की इथले काय आणि बाहेरचे काय, सगळे लोक रात्री येऊन बसतात. पण हे ज्या त्या तालुक्याने केले तर एवढी गर्दी होणार नाही ना, शहरातल्या लोकांना सुद्धा त्रास होणार नाही आणि गावच्या लोकांना बी त्रास होणार नाही. त्यामुळे ही सगळं आपापल्या तालुक्याने करायला पाहिजे, ऑनलाईन करायला पाहिजे.
हां, बोला.
तुम्हाला काय त्रास होऊ लागले तेवढं बोला, बस झाला.
हे बघा, लेकरांचा हगीज का नाही ते संडास केलं की त्याचे बाया जात नाही चौका तिथं तिकडे टाकतात, खाल्लेले पुढे टाकतात, मागं संडासला बसतात.
तिथं कॅमेरा बी लावले महाग, बाहेर लगेल बसते सगळं दिसतंय आतमध्ये.
मग लघवीला का बसू दे, ह्यांना भाडं घेता, ह्यांना पण संडास लघवीची व्यवस्था करावं बायांना. उगा दुसऱ्याला का त्रास करायचा?
पण तिथे कॅमेरा लावले हो, सगळं दिसतंय यांना आतमध्ये.
हा, भाडं घेता हो तुम्ही,
ती
मग
घ्यायचं कॅमेरा लावलाय तिथं.
महाजन
त्यांना तुम्ही निरोप दिला का?
सांगितलं होतं आम्ही, ते सांगितलं ना,
नाही बाबा, इथंच बोलव करायला आम्ही.
काय म्हणले?
काय गप्पच बसते ते, काय सांगू.
बसतात का म्हणतात. मग हे कोण आहे इथं या ऑफिसमध्ये, ह्यांनी पण जरा सांगायला पाहिजे ना.
आता आमच्या मामाला बी सांगितले की मी, आमच्या मामाला बी सांगितले, आता त्यांची ओळख नाही, आमच्या मामाची ओळख आहे.
मग.
मामा येऊन त्यांना बोलले विचारत सांभाळायला.
त्याला आम्ही दर सांगतो, 1.5 महिना झाला की तुम्ही काहीतरी नियोजन करा, व्यवस्था करा, काही नाही त्यांचं.
हा
त्यांनी 9ला येणार हिरो निवांत आणि तोपर्यंत तो लोकांचं गोंधळ चालू होते.
अहो पण नाही, माणसं बी आले ना शांतपणाने उभा राहा हो. त्यांचेच कामं करायचे त्यांनी बी, का दुसऱ्याची करणे ते आले ना शांतते पाळीने उभारून करा. ती बागवान लोक कसं ती मार्केट करून तसलं काल काल.
खूप छोटा रस्ता आहे. या रस्त्यावरती लोकांना, शाळेच्या मुलांना, ते कामगार लोकांना येण्याला त्रास व्हायला लागला आहे आणि लोकांना हे माहीत नाही ऑफिस आहे का काय हे सुद्धा लोकांना कळत नाही, कारण इथं कुठलं बोर्ड वगैरे काय नाही आहे, त्यामुळे लोकांना ते सुद्धा कळत नाही आणि लोकांचं व्यवस्था हे करून ऑफिस उघडावं.
2 मिनिट, 2 मिनिट. हां, रोल, बोला.
श्रीदेवी बिराजदार आहे, इथं बाजूला आमचं घर आहे सर. आणि पहाटेपासून लोक खूप गर्दी करतात आणि इतकं गोंधळ घालतात विचारू नका. आणि त्यांचं काही नियोजन नाही आहे आणि 11 वाजेपर्यंत एवढं गोंधळ असतंय. आता घरात माझ्या घरात बाळंतीण बाई आहे आणि आता आम्हाला खूप त्रास होतोय त्या लोकांचा.
आणि ते हॉर्नवाले, गाडीवाले हॉर्न वाजवतात कर्कश.
ठीक.
माझं नाव सिद्धराम मेत्रे आहे. मी मुळात बांधकाम कामगार आहे. ॲक्च्युली बांधकाम कामगारांना ही सवलत मिळेना झाले. बरेच लोक या धंद्यात किमान 100%मध्ये 15 ते 20% लोकांनाही बांधकाम कामगाराची सवलत मिळत आहे. बाकीचे लोक मोठमोठे बिल्डिंगमध्ये असून देखील हे सवलत घेत आहेत. शासनाने हे सर्व चौकशी करून त्यांचं काय असेल ते बंद करावं आणि बांधकाम मंत्रीला आणि सोलापूर जिल्हाधिकारी यांना मी विनंती करतोय की सखोल चौकशी करून त्यांचं सर्व ते काय असेल ते बंद करावं आणि मूळ मेन कामगार आहेत त्यांना ही सुविधा मिळायला पाहिजे.
किती वाजता आला तुम्ही आणि सध्या काय सांगाल?
आम्ही पहाटे 4 वाजता आलेला आहे. सकाळपासून अजून चहा आणि पाणी अजिबात काहीच नाही आहे. तरी देखील इथं हे बांधकामचं ऑफिस आहे. इथं ते लोकांचं गर्दीमुळं आहे ना ते सारखा सतत बंद उघड बंद उघड करत आहे आणि ते मेन थांबलेला पाळेल लोकांना बिचारा त्यांना पाणी नाही, चहा नाही, ते थांबले, त्यांमध्ये लोक घुसून गोंधळ करतात. याच्यामुळं आम्ही देखील आहे ना वंचित थांबलेला अजून.
ऑफिस बंद दिसतं का बरं? काय कारण आहे याच्या मागचं?
ते ऑफिस बंद व्हायचं कारण काय, हे पब्लिक व्यवस्थित थांबलेलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस येऊन यांना सकाळ सरळ थांबविण्यात म्हणून यांना त्यांनी बंद करून गेले. त्यांनी ते पोलीस आले, त्यांचं काय असेल ते चौकशी करण्यासाठी त्यांना नेलेलं आहे. तिथला बी प्रॉब्लेम व्हायला लागला ते म्हणून एरियातले.